आज आठ मार्च महिला दिन आणि महिला महिला दिनाच्या निमित्ताने शिवसेना Kalyan पूर्व ह्या शाखेच्या वतीने अ, महिलांसाठी उद्योग प्रशिक्षण म्हणजे महिला महिलांना कसे उद्योग करता येतील ह्यासाठी Kalyan डोंबिवली महानगरपालिका वेगवेगळ्या ज्या बचत गटाच्या माध्यमातून काय काय योजना करतात आहे त्यासाठी ते मार्गदर्शन करण्यासाठी प्रशांत गवाणकर साहेब, महिला बालकल्याण अ, चे अधिकारी, त्यांना आपण इथे आमंत्रित केलं होतं.
तर भिंती राहिला असो, तुमच्या ऑटो टाक्या नसतील, किंवा टाक्या नसत, आज तुम्ही इथपर्यंत या क्षणाला दोन्ही ओढून बसलो असतो. तुम्ही जे केलं त्याच्यामुळे माझ्या आयुष्याला भरारी मिळाली. ते संकट नव्हतं तर ते माझ्यासाठी एक संधी होती. तर मित्रांनो, असं म्हणतात ना, संकटामध्ये सगळं संधी असते, शोधण्यालाच पाहिजे, शोधण्यालाच पाहिजे. तसंच मी तुम्हाला एक असं आवाहन करतो, तुम्ही कसलाही विचार करू नका, विचार करू नका. एका लोकांना येतो, येतो, तुम्ही स्वतःला काम करता.
त्याचप्रमाणे अंबरनाथ इथं अब अगरबत्तीचे व्यावसायिक असलेले विनायक पोटे यांचे यांचे देखील आपण इथं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवलं होतं.
लोकांना विचार केवढा असतो, तो चांगल्या चांगल्या गोष्टी का करतो हे कुठेही पाणी.
ज्या यांच्या प्रेरणेने काही महिलांना आपण उद्योगामध्ये उद्योग काय काय उद्योग करू शकतो अशी एक संकल्पना आपण या ठिकाणी केली.
पण तुम्ही नकारात्मक करणाऱ्या माणसाशी दोस्ती ठेवू नका. काय अशी लोक व्यवस्थित तुमचे काय
मला वाटतं अं, त्याचबरोबर या शाखेच्या वतीने किंवा या Kalyan पूर्वेच्या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही महिलांचा हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
समाजात आहे, अशा लोकांबरोबर तुम्ही जास्त संवाद ठेवू नका. असे विचार कधी मनात येऊ नका. मी जर तुम्हाला असं म्हणेन, हे बघा, आज जे जे एवढे मोठे मोठे झाले.
त्यामुळे त्याचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा पाहायला मिळतो.